नमस्कार मंडळी, हे आहे न्यू जर्सीमधलं गार्डन फार्म मार्केट आणि इथे सगळ्या प्रकारची फळं, भाज्या, फिश वगैरे मिळतात. तर हे बघा, तुम्हाला ॲपल दिसत असतील. एक ग्रीन ॲपल्स आहेत, रेड आहेत आणि थोडे येलोइश देखील आहेत. पुढे पाईनॲपल्स आहेत, संत्री आहेत, ब्लूबेरीज आहेत आणि आतमध्ये दाखवते तुम्हाला मी आता. तर इथे हे लेमन प्लम, हे काय आम्ही कधी ट्राय नाही केलेले, पण हे हे जे रेड प्लम आहेत हे सुद्धा चांगले लागतात टेस्टला. ब्लॅक प्लम, मँगोज आहेत बघा, mango each mango two point nine nine डॉलरला आहे इथे. टोमॅटोज आहेत, टोमॅटोज पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. खूप साईज मोठी आहे या टोमॅटोंची. आणि आणि आपल्याकडे जसा किलोचा भाव दिलेला असतो त्याप्रमाणे इथे पाऊंडचे भाव दिलेले आहेत. सगळीकडे तुम्हाला पाऊंडचेच भाव दिसतील.
아라리다 치다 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 아버지다 시시시야다.
ब्लूबेरीज. यान. तर ही शेपू आहे छोटीशी जुडी आणि किंमत बघा किती आहे, two point nine nine dollar, म्हणजे छोटीशी जुडी थ्री डॉलरला आहे जवळपास. खूप महाग मिळते इकडे शेपू. आणि या कोथिंबिरी आहेत. पुढे हा जो रेडिश दिसतोय हा मुळा आहे, खूप छान लागतो टेस्टला आणि एकदम फ्रेश आहे. One point four nine dollar. इकडे कॅरेट्स, लसूण सोललेले, इकडे चीज वगैरे आहे, चीजचे प्रकार आहेत. आणि इथे रताळी आहेत, रताळ्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार मिळतात. इकडे सगळे फ्रूट्स आहेत.
Mama.
Okay.
इथे बटाट्यांचे पण वेगवेगळे प्रकार मिळतात बघा. इथे रेड आहेत आणि हे पर्पल आहेत. हे पर्पलवाले आतमध्ये कट केल्यानंतर सुद्धा त्यांचा रंग पर्पलच असतो. जसे बीट आतमधून पिंक असतात तसे हे बीटसारखेच असतात, पण टेस्ट मात्र सेम असते बटाट्यांची. रताळी पण इथे तीन रंगांची दिसत आहेत बघा. एक थोडीशी पिंक, ही थोडीशी ब्लॅकिश आणि ही थोडी रेडिश अशी. इथे मासे पण मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत बघा. आणि ते आपल्याला कट वगैरे पण करून देतात. जसे आपल्या इंडियामध्ये मच्छीवाले असतात आणि त्या कापून देतात मासे, तसे इथे पण आपल्याला जसं कापून हवं आहे त्या पद्धतीने ते कापून देतात.
Just clean it uh, from inside and keep it whole. Uh, okay. Uh,
Didi, what the bug?
head off and clean.
Lobster fish.
Head off and clean.
Oh, it's no water. It's dino dinosaur. Maybe T-Rex.
Squid. ती असते का octopus? Like okay.
Can we go out of this?